तर मित्रांनो, Kokani Samir यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण जाणार आहोत शेतामध्ये. आता पावटाची सीझन चालू होणार आहे, त्यामुळे आपल्याला नांगर धरण्या धरायचं आहे. मी आता सध्या वाड्याजवळ आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तुम्हाला दररोज आपल्या इकडच्या व्हिडिओ बघायला भेटतील Kokani Samir यूट्यूब चॅनलवर. आणि तुम्ही बघू शकता तिकडे वाड्यामध्ये आहे. आणि आपला हा बैल तुम्ही बघू शकतात, दोन बैल आहेत. आज आपल्याला जायचं आहे शेत नांगरण्यासाठी. दोन बैल आता उठलेले आहेत. आता यांना मस्तपैकी आपण शेतात न्यायची नांगरायला. आपल्याला शेत नांगरायचे आहे.
वर.
चला तर मित्रांनो, शेतामध्ये बैल आणलेला आहे बघा.
तुला काय घ्यायचं ते?
हा तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत शेतामध्ये. बैल पण आपले आलेले आहेत ते बघा. अशा प्रकारे आज पहिला दिवस आहे आणि बाबा नांगर बांधत आहेत, तुम्ही बघू शकतात.
अरे
आणि आज पहिल्या दिवसाचा आज पहिला दिवस ही पट्टी मोठी तुम्ही बघू शकता इकडे पट्टी भात वगैरे कापून झालेला आहे. आता आपल्याला ह्या पट्टीमध्ये पूर्ण भात म्हणजे पावटं पेरायचे आहेत, नांगरून पावटा ठोकायचा आहे.
तरी तू धर, मी लावून
भात वगैरे कापून झालेला आहे, पूर्ण मन्ने वगैरे आपले आटपलेले आहेत. त्यामुळे आज आपण आज आलो आहोत नांगर धरण्याला. चला तर मग मित्रांनो, बाबा आपले नांगर धरत आहेत. हा नांगर आता सुरू झालेला आहे.
इकडे हे खाली हे तिथं उभा राहा, बांधवा फक्त.
तर मित्रांनो, आता बैलांचा तास सुरू झालेला आहे. हा एवढा पूर्ण हा पट्टी जेवढी तुम्हाला दिसत आहे तेवढी नांगरायची आहे. आणि दोन बैल आणलेले आहेत.
अरे पुढे.
हा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात किसू नांगर धरत आहे.
थोडीशी गेल्यावरती ओढ करायची नाही टाकते सगळ्या तोडी मोडून.
अशा प्रकारे हा किसू नांगर धरताना बघू शकतात तुम्ही.
ओढ कर. जोरात नको दाबू, एवढा काही किती दाबतोय.
बाबा नांगर शिकवत आहेत किसूला कसे नांगर धरतात. बैल एकदम पुढे फास्टमध्ये धावत आहेत मित्रांनो.
एवढा हट.
बघू शकतात अशा प्रकारे आपले ही गुरं चालत आहेत.
एवढा
तर मित्रांनो मला बघतो एकदा नांगर येतो काय धरताना, मी जाऊन तिथं बघतो, मला नांगर धराय जमलं तर मी बघतो, हातात घेऊन तर बघतो मित्रांनो, घेतलं तर सर्व शिकताना येईल.
एवढं दमला की शिकून घे त्यांच्या वेळेला, ते दाखवतील तुला.
थांब थांब थांब. ना नांगर जरा हे करायला पाहिजे, ठोकायला पाहिजे.
तासा तास मार रे, त्याच्या पायात घालू नको.
मीच नांगर बिंगर भरतो, मी स्वतः जात नाही.
हे बरं आहे, हे बरं आहे. दुकानाला काय ते आले, हे खालोटे लावताना पन्नास ते शंभर रुपये दोनशे.
पैशाचा सवाल नाही. एक टायमाला मी नांगर नवीन टाकला, नवीन, आणि भरायला दिला. नांगर आणला, खड लागायला लागला. परत त्याला नेली, परत तसाच तीन वेळा त्याच्याकडे नांगर भरला. नांगर काय त्याला येईना. चौथ्या वेळेला म्हटलं आपण आपलं शाणा बनवा. फिरतोय
तर मित्रांनो आता थोडं बैल दम खात आहेत, दमलेले आहेत.
फिरतोय गार गार तिकडं.
एवढा हा पूर्ण नांगरला एवढा भाग तास चालू आहे, बघू शकता तुम्ही इकडे तास चालू आहे नांगराचा. आणि बैल थोडे थकले आहेत त्यामुळे त्यांना थांबवलेले आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता तुरी किती झाली आहे आपल्याकडं, त्यासाठीला पण तुरी झालेली आहे. आज थोडा आबूट आहे त्यामुळे बैलांना ऊन नाही लागत आहे, नाहीतर दररोज ऊन असतो.
हो, तिथे बघ किल्ली आहे सफेद, पिवली.
तुम्ही बघू शकता इकडे किती आबूट आहे आज.
मित्रांनो इकडे प नांगर धरतात काय काय जण, काय काय जण असे ठोकतात, बघू शकता तुम्ही.
हम्म, कसाला मित्रांनो?
इकडं आई पावटा ठोकत आहे, बघू शकता इकडे. इकडे पूर्ण हा असा पावटा ठोकलेला आहे मित्रांनो. आणि तिकडे आपला नांगर चालू आहे.
हम्म.
ह्या पद्धतीने बघा, ह्या पद्धतीने असं पावटा ठोकतात तिथे. हा बघा आता आई ठोकेल, बघा तुम्ही
कशी कामं करतात कशी नाही.
कशी कामा करतात नाही कसे नाही.
बघू शकतात. अशी शेतातली कामं असतात मित्रांनो.
हे मग आयुष्यात
आता सगळी माणसं पूर्ण म्हणजे जेवढी लो माणसं असतात ते आता मुंबईला असतात, त्यामुळे कुणाला काय माहिती नसतं ह्याच्यातला.
हम्म, तर इकडे माहिती करून घ्या म्हणा.
मी माहिती देतो तुम्हाला. बघा तुम्ही कशी पावटं ठोकतात. ह्या पद्धतीने असे पावट्याच्या शेंगा होतात. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकतात पावसामध्ये हा पावटा ठोकलेला आहे बघा. हा पावसामध्ये म्हणजे एंडिंगला हा पावटा ठोकलेला आहे. हा एवढा झालेला आहे, हा बघू शकतात.
शेंगा कराया म्हणा.
आता ह्याच्यावरती शेंगा व्हायला अजून टाईम आहे.
शेंगा माराया म्हणा.
हे बघा इकडं आता हा हा दोन चार दिवस म्हणजे एक दोन दहा बारा दिवस झाले असतील हा पावटा ठोकलेला. बघा हा अजून बारीकच आहे, तर त्यासाठीला मोठा पावटा आहे मित्रांनो. म्हणून इकडं हा आता भरलेला आहे, म्हणजे दहा बारा दिवस झालेले आहेत, त्यामुळे तो छोटाच आहे. ह्या तुरी पावसाळ्यात पेरलेल्या आहेत, बघू शकतात. ह्या पावसामधल्या तुरी आहेत. आणि हा पूर्ण झाडाची सावली आम्हाला भेटली भात जोडण्यासाठी. ह्या झाडाच्या खाली आम्ही भात जोडलेलो. हा बघू शकता अजून पेंडे आहेत इथेच, हे पेंडे वगैरे आहेत.
गाडी बोलला ना आधी
व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवलेले आहे.
हे बरोबर संध्याकाळी
आणि अशा पद्धतीने हा झाड एवढी सावली देतो, झाडाखाली सावली मस्त थंडगार हवा पण देतो. आणि तिकडेच बाबा नांगर धरत आहेत त्या पट्टीमध्ये. मी आंब्याखाली आले आहे इथे, आई पावटा पेरत आहे, ठोकत आहे म्हणजे.
झाला तीन कलमा लावली.
चला तर मित्रांनो बाबा नांगर धरत आहेत तिथं आपण जाऊया. बघा ह्या पट्टीत आपला नांगर चालू आहे. ही पण अजून पट्टी आपल्याला नांगरायची आहे. चार पट्टी आहेत मित्रांनो. आणि ती पट्टी आता अर्धी होल म्हणजे अजून नांगर चालू आहे. बघा तिकडे ह्या शेतामध्ये आपला नांगर चालू आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा बघा एवढा आपला हा नांगरून झालेला आहे आता सध्या. हा बघा दोन तास चालू झालेले आहे त्याचे. एक इकडचा तास आहे, एक इकडचा तास आहे. बघा हा तास आता आहे, तास चालू आहे दोन्ही. इकडनं आता गुरं येत आहेत आपली. आणि अशा प्रकारे ही आपल्याला पूर्ण पट्टी नांगरायची आहे मित्रांनो.
बघा कावलं पण आपल्या शेतात आलेलं आहेत आणि गुरांसाठी पाणी घेऊन आलेलो आहोत. हा बघू शकता तुम्ही इथे पाणी, गुरांसाठी हा पाणी आणलेलं आहे. अशा पद्धतीने आता आपण त्यांना पाणी पाहिजे. दमलेले आहेत बिचारे, कधीपासून नांगराला झोपलेले आहेत त्यांना आणि आता त्यांना आपण पाणी पाहिजे मित्रांनो. चला तर आपण आपण शेतामध्ये घेऊन जाऊया. तर मित्रांनो गुरांना पाणी पाजलेलं आहे आणि आपले गुरं आता थोडे जोशमध्ये आलेले आहेत.
हां
दमली होती खूप. नांगर धरायचं म्हणजे साधी गोष्ट नसतं मित्रांनो, एवढी हातभर खाली जमीन उकळायला लागते आणि तेवढा त्यांचा दम पूर्ण निघून जातो. हा तुम्ही इकडे बघू शकतात, भरपूर नांगरला तरी पण अर्धा त्यांनी केलेला आहे आणि अर्धा बाकी आहे अजून नांगरायचा. हा बघू शकता तुम्ही, आता दम खात आहे तिथे. तरी पण आता बारा वाजले मित्रांनो. बारा वाजेपर्यंत त्यांनी आता नांगर धरला. सकाळी नऊ वाजता आपण नांगर सुरू केलेला नांगरण्यासाठी आणि आता बारा वाजलेले आहेत. आणि अजून दम टाकलं की थोडा अजून नांगरतील. ही एक पट्टी झाली की सोडून देणार आहेत चरण्यासाठी. आपल्याला मित्रांनो चार पट्ट्या अजून नांगरायच्या, तिकडे एक वर आहे आणि त्यासाठी दोन आहेत पट्ट्या आणि बाकी जेवढ्या पट्ट्या आहेत तेवढ्या ठोकत आहे आई. ते मला दाखवलंच मगाशी, आई ठोकत आहेत, पावटा ठोकत आहे. बैल दमलेले आहेत त्यामुळे आपण सोडत आहोत त्यांना. तुम्ही बघू शकता समोर आता बैल बाहेर काढत आहेत. ते बघा समोरून बैल बाहेर काढत आहेत.
सांग, समज मी बोललोय त्याला, समजवलंय.
एक वाजलेला आहे आणि एक वाजता आपण आता बैलांना सोडत आहोत मित्रांनो.
ऐकलंस काय? मी रात्री सांगितलं आल्यानंतर.
हे बघा एवढा पूर्ण बहुतेक शेत त्यांनी केलेला आहे.
अरे भाऊ थांब, पाहिजे उचल तू नंतर काय ते चल.
बैलांना आपण सोडलेले आहे. शेतामधून आपण आलेलो आहोत आणि आपली ही गुरं आता जातील चरण्यासाठी. चरण्यासाठी जात आहे. सपाटावरती वरती माल आहे तर सपाटावरती आता हा तो जात आहे चरण्यासाठी. एक बैल अजून येत आहे खालून. तर मित्रांनो कालवटीला पण सोडूया आपण, आतमध्ये आहे ती बघू शकता तुम्ही समोर कालवट. हे बघा हिला आपण आता सोडूया चरण्यासाठी. चल जा. मी आपली कालवट आता बाहेर निघतोय वाड्यातून.
हो जी अरे अरे काला खाली उतरला भाऊ, तिकडे गेलाय
तू जाल तिकडनं वरती.
बघ जरा इथं. इथं जातो मी, ह्याला वरती करतो.
खाली जाव.
हा इथं आहे.
तर मित्रांनो एक बैल आपला हा विहिरीच्या इकडून आलेला आहे, बघू शकतात. दोन वरती आहेत, सपाटावरती गेलेत. आणि हा एक बैल आता वरती जाईल सपाटावर. आणि इकडे तुम्ही बघू शकतात विहीर, पाटीलवाडीची ही विहीर तुम्ही बघू शकतात. हा असा परिसर तुम्ही बघू शकतात. चल जावर, जातंय का नाही वर, वर जा चरायला, चल जा जावर जावर, ते वरती गेलं जा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपले मगाची गुरं वरती आलेले आहेत. एक बैल इथं आहे खाली, आपण खालच्या साईडून आलेलो आहोत फिरून. आणि आपला हा एक बैल ह्या साईडला आहे. हा बघा इकडं आहे ह्या साईडला, या low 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 या कालो बघू शकतात. कालो आपला इकडं आहे, वर येते बघा तिकडून. आणि हे दोन बैल आपले येत आहेत पुढे. तर मित्रांनो बैल आता आपण सोडलेले आहोत वरती. आता आपण जाऊया वाड्यामध्ये. आपला रस्ता आहे हा, वरती रस्ता गेलेला आहे टाकवली, टाकवली या गावामध्ये हा रस्ता गेलेला आहे वरचा. आणि हा असाच टाकवली साईडने आला आणि तो सर्व आपल्या पाटलोडीमध्ये गेलेला आहे. आणि आता आपण जाऊया खालती वाड्याजवळ. तुम्ही इकडे बघू शकतात माचा खाली आपण आलेलो आहोत पेंड भरायला. थोडेसे आणलेले आहेत, वरती चढतायत बाबा, वरती आपण टाकूया पेंडे.
थांब, टाकू नको आधी.
तर आता हे पेंडे टाकल्यावर घरात जाणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असाच व्हिडिओ मी बनवत राहीन.